वैश जाधव स्वराज दर्शन आणि न्यूज मध्ये आपले स्वागत करते स्वर्गीय विनायक मेटे यांच्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांचे बंधू सर्चावले किल्ले रायगडावर जय शिवसंग्राम या नवीन संघटनेची मुहूर्तमेढ शेकडो समर्थकांसह घेतले छत्रपतींचे आशीर्वाद अरबी समुद्रातील छत्रपतींच्या स्मारकासाठी पाठपुरावा करणार मराठा आरक्षण आंदोलनात संघटना सक्रिय सहभागी होणार विनायक मेटे यांचे बंधू राम हरी मेटे यांची घोषणा शिवसंग्रामचे नेते स्वर्गीय विनायक मेटे यांचे अपुरे राहिलेले कार्य पुढे नेण्याचा चंग त्यांच्या समर्थकांनी बांधला आहे विनायक मेटे यांचे बंधू राम हरी मेटे यांनी आज किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने जय शिवसंग्राम या नवीन संघटनेची घोषणा केली आहे विनायक मेटे यांच्या स्वप्नातील अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करणार असून मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन ते मिळवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असे राम हरी मेटे यांनी स्पष्ट केले आहे राम हरी मेटे हे संघटनेचे प्रमुख राहणार असून सुरेश शेट्टे पाटील यांच्या महाराष्ट्र निवड जाहीर करण्यात आहे आज किल्ले रायगडावरील छत्रपतींच्या पुतळ्याला आणि श्री जगदीश्वर मंदिरात अभिवादन करण्यात आले महाराष्ट्र आणि कर्नाटक मधील शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते या ठिकाणी मी एक नवीन संकल्प घेऊन साहेबाचे विचार घेऊन नवीन संघटना ही जय शिवसंग्राम या नावाने आजपासून रायगडावर येऊन महाराजांच्या साक्षीने मी स्थापन करीत आहे उद्दिष्ट जी साहेबाचे उद्दिष्ट होते साहेब आहेत असताना स्मारक असेल मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल यू पी बी एस एम पी बी एस शेतकऱ्याचे प्रश्न असतील हे घेऊन आम्ही सर्व ही संघटना आमची पुढं जात आहे मी सांगतो की माननीय मेटेसाहेबांचा जो उद्देश होता की सर्वसामान्यांना न्याय देणे मराठा समाजाला आरक्षण देणे शिव चत्र, शिवछत्रपतींचं स्मारक अरबी समुद्रात होणे पेन्शन योजना सर्वसामान्यांचे बहुजनांचे प्रश्न यासाठी मेटेसाहेब महाराष्ट्रावर झगडत होते आणि त्यांचं अकाली निधन झाल्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर ती जबाबदारी येऊन पडली आणि त्याचं नेतृत्व माननीय भैया मेटे यांनी केलं आणि एक आम्ही संकल्प असा टाकला की व आपण साहेबांचं उद्दिष्ट जय शिवसंग्राम या संघटनेमार्फत महाराष्ट्रामध्ये मा सर्व कानाकोपऱ्यात पोहोचू आणि आपली जय शिवसंग्राम ही संघटना अतिशय मा मेटे मेटेसाहेबांच्या उद्दिष्टांची पूर्ती करण्यासाठी सर्व महाराष्ट्रभर संपूर्ण काम करेल अशा उद्दिष्टानं आम्ही आज रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्या सर्व सर्व लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद